साहेब, काय सांगाल आज? काय सांगाल आज? काय सांगाल? मोठ्या प्रमाणात गर्दी होती महिलांची आजच्या कार्यक्रमाला. काय सांगाल?
अतिशय मोठा प्रतिसाद या सातारा जिल्ह्यातल्या आमच्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हालाही समाधान वाटलं. यापेक्षा दुसरा काय आनंद असू शकतो? मी हे सर्व कार्यक्रम अटेंड करतोय. काल देखील आपण पुण्याला याचं लॉन्चिंग केलं. मी पंधरा ऑगस्टला देखील बहिणींच्या बरोबर सा पंधरा ऑगस्ट साजरा केला. त्यांच्या भावना ऐकून गेल्या घेतल्या. आता पण मी काही बहिणींशी बोललो तर त्यांचं जे काही या पैशातून काय करणार, या पैशातून मुलांना शिकवणार, परिवाराला कुठे दुखलं खुपलं डॉक्टर औषध, किंबहुना या पैशातून छोटा मोठा जो व्यवसाय आम्ही करतोय त्याला वाढवणार, त्याच्यामध्ये वाढ करणार. आणि म्हणून आम्ही सांगितलं की या बहिणींच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून सरकारला जसं जसं बळ मिळेल, आर्थिक ताकद वाढेल, त्याप्रमाणे या बहिणींच्या खात्यात जाणारे पैसे देखील वाढतील, अशा प्रकारची जाहीर मी घोषणा कालही केली, आजही केली. त्यामुळे फक्त दीड हजार देऊन हे सरकार थांबणार नाही, तर या माझ्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या देखील लागू करू. कारण या बहिणी कर्ज घेतात आणि पूर्ण शंभर टक्के पेड करतात, एकही एन पी ए नाही, अशा प्रकारचं यांचं काम आहे. आणि त्यामुळे या माझ्या बहिणींच्या पाठीशी सरकार उभं राहील. यांना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे आणि प्रत्येकाला आपापला छोटा मोठा उद्योग व्यवसाय या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही सहकार्य करता येईल ते आम्हाला करायचं आहे. कारण महिला बचत गटाला देखील आपण तो रिव्हॉल्विंग फंड वाढवून दिला, सी आर पीचं मानधन वाढवलं. आज महिला बचत गट जवळपास साठ लाख सत्तर लाखापेक्षा महिला त्या बचत गटांमध्ये आहे. तो आकडा आम्हाला वाढवायचा आहे, स्वतःच्या पायावर यांना उभं करायचं आहे. महिला ही कुटुंब प्रमुख असते, तिला आर्थिक ताकद दिली, तिला सक्षम केली, तिला आत्मनिर्भर केली आणि आत्मसन्मान महिलेला मिळवून दिला, बहिणीला मिळवून दिला, तर ते राज्याचा विकास होतो, देश पुढे जातो. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाशिवाय आपल्या देशाची, राज्याची प्रगती ज्या वेगाने होऊ शकते, आणि म्हणूनच आम्ही हा छोटासा प्रयत्न.
साहेब, या कार्यक्रमाला महिलांना
धमक्या देऊन आणलं जातं असं आरोप विरोधक करतायत.
पैसे काढत असताना सध्या आता बँकेमध्ये मोठी गर्दी होताना पाहायला मिळते.
दादा
वादावादी कर्मचाऱ्यांमध्ये होताना पाहायला मिळाली.
यामध्ये यामध्ये एकच आपल्याला सांगतो, या विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेला खोडा घातला. सुरुवातीपासून पहिलं म्हटलं ही योजना बोगस आहे, तुमच्याला तू खात्यात पैसे येणार नाहीत, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, ही चुनावी जुमला आहे. पण जेव्हा पैसे यायला लागले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग म्हणाले लवकर लवकर पैसे काढून घ्या, लवकर लवकर पैसे काढून घ्या. जे म्हणत होते विरोधक, <coughs> मी तर त्यांना सावत्र भाऊ भाऊ म्हणतो, आणि ते पण कपटी सावत्र भाऊ, कारण कपट कारस्थान कट कारस्थान करून या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाता कामा नये, माझ्या बहिणींना पैसे मिळता कामा नये, हा एकच उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणून ही योजना अतिशय यशस्वी झाली आहे. आज पाहतोय की मोठ्या प्रमाणावर महिला इथं आल्या आणि बहुतेक महिलांना सातारा जिल्ह्यातल्या खात्यात पैसे गेलेत. ज्यांचं आधार सीडिंग राहिलंय त्यांनाही खात्यात पैसे जातील. जे ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरतील त्यांनाही पैसे मिळतील. त्याचबरोबर काही लोक राहून जातील त्यांना देखील आम्ही जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे देऊ. याची पूर्ण तरतूद आर्थिक वर्षाची तेहतीस हजार कोटी रुपयाची सरकारने करून ठेवलेली आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील. आणि म्हणून माझ्या बहिणी एवढ्या मोठ्या, त्यांना विश्वास नसता, विरोधक त्यांना सांगत होते फॉर्म भरू नका, हे खोटी योजना आहे, तरी सुद्धा लाखो करोडो एक कोटी चाळीस महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला, फॉर्म भरले. याचा अर्थ विरोधकांना त्यांनी धुतकारलेला आहे, विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि मी याही ठिकाणी सांगतो की ज्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे, जे कोर्टात गेले, कोर्टातून देखील या योजनेला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला, पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि बहिणींच्या माझ्या बाजूने निकाल दिला. आणि म्हणून या माझ्या बहिणी ज्या सावत्र भावांनी खोडा घातलाय त्यांना योग्य वेळी योग्य जोडा दाखवतील.
साहेब, महिलांना
साहेब, भाजपच्या
साहेब, आज
या ठिकाणी धमक्या देऊन आणलं जातं या कार्यक्रमात.
अरे विरोधकांचा खोटा आरोप तुम्ही कशाला त्याच्यामध्ये खरं मानताय? तुम्ही पाहिलं ना महिला किती आनंदित होत्या, की किती माझ्याशी बोलल्या.
बोलले आपले
हे विरोधकांचा खोटा किती प्रचार करतील, जेवढा खोटा प्रचार करतील. माझ्या बहिणींना म्हणाले ही भीक आहे का, ही लाच आहे का, हे विकत घेत आहे का, हे सगळे शब्द जे आहेत या विरोधकांकडून अपेक्षित नव्हते. या महिलांची बदनामी करणं हे त्यांना महागात पडेल आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये याची जागा त्यांची या महिला दाखवतील.
साहेब, अजित पवार
साहेब, सरकार सरकार जे
साहेब अजित
यांच्या या
सर्वे करतंय,
अजित दादा दिसले नाहीत कार्यक्रमात.
यात्रेमध्ये काळे झेंडे दाखवण्यात आले.
सरकार जे सर्वे करतंय ते दिशाभूल करणार आहे.
भाजपच्या माजी जिल्हा जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक बुचे यांच्याकडून काळे झेंडे अजित पवार यांच्या जनसंवाद
पुणे जिल्ह्यात
अरे बाबा ते ठीक आहे, तुम्ही आता
यात्रेत दाखवले आले.
आजच्याही कार्यक्रमात अजित दादा दिसले नाहीत साहेब. उदयनराजे दिसले नाही.
नाही नाही, अरे बाबा, इथं काही तुम्ही असं काही विचार करू नका. आमची एकजूट मजबूत आहे, ही महायुती मजबूत आहे आणि ही महायुती आम्हाला वैयक्तिक काही स्वार्थ नाही, आम्हाला लोकांचं कल्याण करायचं आहे, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, शेतकऱ्यांना आम्हाला मदत करायची आहे. आज साडेसात एच पीचा पंप चालवणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ केले आम्ही, दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे. यु- म्हणाले विरोधक, मी भाषणात म्हणालो की लाडक्या बहिणी आणल्या, लाडक्या भावाचं काय? लाडक्या भावांना पण आम्ही स्टायपंड देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हे पहिलं राज्य आहे ट्रेनिंग कंपनीमध्ये, कार्यालयामध्ये पैसे सरकार भरतंय. मग मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतलाय, तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतलाय. आम्हाला बाकी काही नाही, आम्हाला वैयक्तिक कोणाला काही काय मिळालं यापेक्षा आम्ही लोकांना काय देतोय याच्यावर आम्ही काम.